नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर पात्रे, ॲग्रोसेल इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड याचा प्रतिनिधी म्हणून चांदूर बाजार परतवाडा या विभागात काम पाहतो. तर आज आपण अनुभवाचे बोल ह्या कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांचं जे मनोगत ऐकतो, त्यासाठी आपण आज शेतशिवार दिलालपूर, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती येथील निलेश भाऊ दाभाडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तर ते गेली 3-4 वर्षापासून महालाभ हे आपलं खत वापरत आहे. त्यांचा याविषयीचा काय अनुभव आहे ते आपण ऐकून घेऊया. नमस्कार दा.
नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निलेश केशवराव दाभाडे, मुक्काम पोस्ट दिलालपूर, तालुका चांदूरबाजार, जिल्हा अमरावती. माझी शेती दिलालपूर या गावात 1.5 एकर शेत आहे. 1.5 एकर शेतमध्ये माझे तीन टप्पे टोमॅटोचे घेतले आहे मी. जून महिन्यापासून जे टप्पे होते माझे 1.5 एकराचे, त्याच्यात पहिला टप्पा 3000 झाडं, दुसरा टप्पा 2700 झाडं आणि तिसरा टप्पा जो आहे तो 3000 झाडाचा. तर ह्या 3000 झाडामध्ये जे आम्ही महालाभ वापरलेले आहे कंपनीचे, त्याच्यात मला फायदा असा मिळालेला आहे की बा महालाभ वापरल्यानं काय होते बा, हर फ्लॉवरिंग तोडच्या नंतर जो महालाभ वापरतो आपण, त्याच्यात त्या महालाभमध्ये चमक आणि फ्लॉवरिंगच्या वेळी विशिष्ट गोष्टी ते जास्त प्रमाणात वाढवतात. त्याच्याच्याने मी ह्या महालाभमध्ये उत्कृष्ट प्रमाणे वापर करत आहे. हे टोमॅटोची माझी शेती आहे. आतापर्यंत आपले 450 ते 500 कॅरेट निघून गेले आहे.
किती एकर, किती एकराचा प्लॉट अर्धा एकरचा प्लॉट आहे.
अर्धा एकरचा प्लॉट आहे.
लागवड कधी केली होती तर?
लागवड केली ती आपण समजून चला हे 2.5 महिन्या अगोदर.
2.5 महिन्या अगोदर. 500 कॅरेट तुटलेली आहे.
450, 475 कॅरेट तुटले आहे.
खूप चांगला प्लॉट झालेला आहे हा.
आणि ग्रोथ पण साईज चांगली आहे सध्या.
आता कंटिन्यू. दादा, तुम्ही हा प्लॉट लावला, तुम्हाला आतापर्यंत काय अनुभव आला याचा?
हा सर, जेव्हा महालाभ आपण वापरतो, तेव्हा याची चमक आणि मार्केटमध्ये जेव्हा आपण माल नेतो, तेव्हा त्याचा अतिरिक्त जो वापर आहे व्यापाऱ्याची इकडे उत्कृष्ट होतात, ते आधी खपते आहे. कारण चमक आणि साईज, चमक आणि साईज थोडंफार चांगलं एकदम व्यवस्थित आहे. त्याच्यामुळं हे लवकर मार्केटमध्ये खपून निघतात.
आतापर्यंत तुम्ही वापरल्यावर मार्केटमध्ये तुमचा माल चांगल्याच क्वालिटी?
हा, एक नंबर क्वालिटीमध्ये आपलाच खपला आहे समजा महालाभच्या दृष्टिकोनातून. त्याच्याच्यानं मला हे महालाभचा एकदम उत्कृष्ट असा अनुभव आहे, म्हणून मी हा महालाभ वापरून राहिलो आहे. आणि याच्या पुढे समजा आता हे टाकतोच आहे मी आता अजून 8-10 दिवसानंतर. एकरी 3 किलो सोडत आहे. आतापर्यंत एकरी 2.5 3, 2.5 3 सोडले आहे, आता 3 किलो सोडत आहे.